सप्ते होद्या, किती भागवत होद्या, किती रामायण होद्या, गुण तुम्हाला नाही आणि आम्ही सांगतो आम्हाला बी नाही. आम्हाला सुद्धा पैशाचा माज चढलाय, आम्हाला सुद्धा पैशाचा माज आहे. आणि तुम्ही चांगल्या चांगल्याच ऐकू ऐकू तुम्ही सुद्धा इतके पंक्चर झाले की तुमचं कोण्याच दुकानात पंक्चर निघणं, दुकानात गेल्या गौसनं आणि घरी आल्या हवा राहीन. तुम्ही सारखे ना आम्ही सारखे, तुम्ही बिना यशनीचे ना आम्ही बिना मूर्खीचे. त्याच्यामुळं काही गुण नाही कोणाला. विठाला विठाला. कधी कधी काय माहितीये का, पेशंट जर चांगला असेल, डॉक्टरचं हुकला असेल तर बिमारी राहते. कधी कधी पेशंट येटगळ असेल आणि डॉक्टरनं सांगितलं तरी बिमारी राहते. डॉक्टर बी येटगळ आणि पेशंट बी येटगळ म्हणलं ना मग सगळं मातीत जातं. विठाला विठाला. परमार्थावर अत्यंत निष्ठा असावी. चला बघा पुढे निष्ठेचं प्रकरण सांगतो तुम्हाला. योगा असा आला, आईसाहेब घरी आल्याच्या नंतर स्नान सगळ्या काही विधी पूर्ण आटपल्या आणि त्या दिवसापासून सीता आईसाहेबाला पहिल्या दिवशी भरजरी पितांबर नेसण्यासाठी दिला. आता ती जगाच्या मालकाची पत्नी, दुसरी गोष्ट अयोध्येच्या राजाची पत्नी, काय कमी असेल तिथं? तुमच्या आमच्याकडे सर्वसामान्य, आपल्याकडे काही नसताना जर आपल्या ह्या अवस्था असतील तर बाकीच्यांची काय कथा. विठाला विठाला. त्या दिवशी मारुतीराय आले. मारुतीराय आल्याच्या नंतर महालात बसलेले आहेत आणि सीताई साहेब त्या दिवशी नटत आहेत. अलंकार घातले गळ्यामध्ये, कुंकवाची चिरी लावलेली आहे, भांगात गुलाल भरलेला आहे. आणि काय आता त्या किती नटल्या असतील सीताई साहेब, कल्पना करा किती नटल्या असतील. तेवढ्यात मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रांकडे आल्या, आपल्या सासूबाईचं दर्शन घेतलं, आपल्या मालकांचं दर्शन घेतलं आणि प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, सीते आज हनुमंत आलाय. आलाय हा शब्द प्रभू रामचंद्राचा बरं का. मारुती रायाला आरतुर बोलायची माझी काय टप्पर आहे, माझी लायकी आहे का मारुती रायाला आरतुर बोलायची? नाही. प्रभू रामचंद्र म्हणतात, सीते आज हनुमंत आलाय ग. कुठे मारुती? आहे म्हणे महालात बसलेला आहे सभेमध्ये बसले होते. मारुतीराय आपली दर्भाची चटई टाकली आणि तिथं बसले. तेवढ्या अवकाशात सीताई साहेब आल्याबरोबर मारुतीरायाचं डोकं नाही वाकलं, अंतःकरण वाकलं. प्रणाम आई साहेब. वा, कधी आला हनुमंता? नुकताच आलो म्हणे आई साहेब. बर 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 बर. हनुमंता तुला काय जेवायला करू रे? मारुतीरायाने सांगितलं, आई साहेब मी जेवण्यासाठी नाही आलो.
कारण एवढा मोठा वनवासात तुम्हाला त्रास झाला, माझ्या मालकाला त्रास झाला आणि असं वाटलं आता चला अयोध्येत राज्य स्थिर चालू आहे, आपण एकदा मालकाला म्हणजे आईबाबांना भेटून यावं. प्रभू रामचंद्राला आणि सीताई साहेबाला आई वडील मानायचे मारुतीराय. गुरु हा लय लांबचा सिद्धांत, पण आई वडील मानायचे, भेटून यावा. अरे बाळा, लेकरू आल्यावर आईनं जेवायला करावा, पण आई हे लेकरू तू केलेलं खात नाही ना ग. केवळ वनीचे वनचर पाले खावीर वानर, चारी मुक्ती त्यांच्या किंकर, सवे यम पाय समे सवे सुरवर वंदिती. सवे यम पाय वंदी हे दुसऱ्या ओळीतले. सवे सुरवर वंदिती केवळ वनीचे वनचर, पाले खावीर वानर, चारी मुक्ती त्यांच्या किंकर, सवे सुरवर वंदिती. आईसाहेब आम्ही वनातले वंचर आहेत, पाला खाणार आहेत. आणि आईसाहेब आम्ही कधी अन्न खाल्लंय? पाला खाऊन या वाहिले पर्वत, पाला खाऊन या वाहिले पर्वत,
पाला खाऊन या वाहिले पर्वत,
बांधिला सेतू सिंधू,
बांधिला सेतू सिंधुवर.
आईसाहेब एवढाली आम्ही पर्वत वाहिले, पण पाला खाल्ला ना. मारुतीरायापेक्षा आम्ही किती सुखी आहेत सांगू. मारुतीरायाला तर पैसे नव्हतेच, पण खाला बी पाला होता. आम्हाला खालाही गावरान तूप आहे आणि जाताना नारळ आणि पाकिट आहे. काळ किती गोड आला आमच्यासाठी, इतका गोड काळ, इतका गोड मारुतीरायाच्या काळात नव्हता. पाला खाऊन या वाहिले पर्वत, बांधिला सेतू सिंधुवरी. आम्ही एवढा मोठा सिंधू समुद्र बांधला आई साहेब, पण पाला खाल्ला. आणि आता तर काही कामच नाही, आता कशा नाही म्हणे तुला पुरणपोळी करायची. प्रभू रामचंद्र म्हणले, हनुमंता जाऊ दे बाबा, कशाला हो नाही हुजत घालतो, जास्त काही नादी लागू नकोस, जाऊ दे तिचा आग्रह. याच्या मागची दोन चार कामं तू नकारलेस, त्याच्यामुळे माझ्या पुढे कुतत होती. आता निदान जीव घालायचं तर ऐक ना मुकाट्यान, कशाला हो नाही म्हणतो, बस शांत, तुला जेवढं खायचं तेवढं खाय, पण नाही म्हणू नको, तुझ्यामुळे आम्हाला भेटल.
ठीक आहे म्हणले. आईसाहेब स्वयंपाकघरात गेल्या. आता दाशाला कमी असेल का? दास दाशी वैभव सगळं स्वयंपाकाचं नियोजन तिकडं लावलं आणि बसल्या महालामध्ये. महालात बसल्यावर मारुतीरायाला सहज विचारलं, हनुमंता मी किती सुंदर दिसते. ते म्हणलं, आई कोणाला म्हणायला तुम्ही? मी तुला म्हणायले. मग आई लेकरासाठी आई सुंदरच असते. लेकरासाठी कंधारे पाटील त्याची आई सुंदरच असते. असं कोणतं लेकरू आहे माझी आई ओपत नाही म्हणते, आणि ते ओपत नाही म्हणत असेल तर त्याच्यासारखं भडवं जगात कोण नसेल, त्याच्यासारखं हरामखोर कोणी नसेल. कारण तुझी आई दिसायला कशी आहे, पण रक्ताचं दूध करून तुला पाजलंय म्हणून तू जगात फिरतो. इतकी तरी नियत ठेवणं अक्कल नदीला गेली तुझी. विठाला विठाला विठाला. आई.